नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान जे आहे ते 16 फेब्रुवारीपर्यंत संपणार आहे, ज्यामध्ये जे शाळा आहेत त्यांचं मूल्यांकन 16 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे. या संदर्भातले आजचे अपडेट आपण बघणार आहोत. हे आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजीचं पत्र आहे. यामध्ये विषय आहे बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत शाळा मूल्यांकनाबाबत. 16 फेब्रुवारीला ही लास्ट डेट होती शाळांनी मूल्यांकन करण्याची, ऑनलाईन फायनलाइज करायचं होतं ते. त्यानंतर हे अपडेट काय आहे ते आपण प्रत्यक्ष बघूया. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्या शाळांप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी व त्यायोगे स्पर्धात्मक वातावरणातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंददायी व प्रेरणादायी वातावरण मिळावे यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवण्यासाठी दिनांक 30/11/2023 अन्वये शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या अभियानाच्या अनुषंगाने शाळांना माहिती भरण्यासाठी सरळमधील शाळा पोर्टलवर टॅब उपलब्ध करून देऊन शाळा स्तरावरून माहिती अंतिम करणे, केंद्रस्तर, तालुका स्तर, जिल्हास्तर, मनपा स्तर, विभाग स्तर, राज्यस्तर यानुसार शाळा मूल्यांकनाचे वेळापत्रक तयार करण्यात आलेले आहे. याविषयी आपण अपडेट यापूर्वीच घेतलेली आहे. त्या अनुषंगाने शाळांकडून भरलेल्या माहितीचे केंद्र पातळीवरून मूल्यांकन करून सर्वोत्तम गुणांकन असणारी प्रथम क्रमांकावरील एक शाळा प्रत्येक गटातून एक प्रमाणे ब्लॉक पातळीवर मूल्यांकनासाठी ऑनलाईन प्रणालीमार्फतच पाठवण्यात यावी. याच पद्धतीने जिल्हा पातळीवरून प्रत्येक ब्लॉकमधून प्रथम क्रमांकाची शाळा प्रत्येक गटातून एक प्रमाणे विभाग पातळीवर प्रत्येक गट सॉरी प्रत्येक जिल्ह्यातून प्रथम क्रमांकाची एक शाळा प्रत्येक गटातून एक याप्रमाणे राज्यस्तरावर प्रत्येक विभागातून एक सर्वोत्तम गुण असणारी शाळा मूल्यांकन करताना प्रत्येक गटातून एक प्रमाणे मूल्यांकनासाठी ऑनलाईन प्रणालीमार्फत पाठवण्यात यावी. तसेच तालुका पातळीवरून पुढे मूल्यांकन करताना शाळांचे लगतच्या स्तरावरून दिलेले शाळांचे गुण दिसणार नाहीत. या सर्व प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारे आपल्या स्तरावरून स्वतंत्रपणे कार्यवाही करण्याची आवश्यकता नाही याची नोंद घ्यावी. ऑनलाईन प्रणालीद्वारे सर्व माहिती यामध्ये उपलब्ध करून दिली जाणार असून त्याप्रमाणे दिलेल्या वेळापत्रकानुसार सर्व कामकाज पूर्ण होईल याची दक्षता घ्यावी. अशा प्रकारे ही सर्व माहिती जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. त्याच्यामुळे आता केंद्रप्रमुख स्तरावरून ते ही केंद्रातील एक शाळा उत्तम जी असेल प्रथम क्रमांकाची ती तालुका स्तरावर पाठवली जाईल. त्यानंतर तालुका स्तरावरून सेम पद्धतीने जिल्हा स्तर, जिल्हा स्तरावरून विभाग, विभागावरून राज्य स्तरावर अशा प्रकारे शाळा पाठवल्या जातील. ही सर्व प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईनच असणार आहे.
या संदर्भातली ही महत्त्वाची अपडेट आहे. 16 तारखेला शाळा स्तरावरचं काम पूर्ण झालेलं आहे. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.